आता ह्याच्यात कोथिंबीर टाकायची आहे वरनं थोडी. कोथिंबीरीनं लई टेस्ट भारी लागते बरं का बेसनाला. आणि सगळ्याच कालवणात कोथिंबीर टाकल्यावर लई छान कालवण मला.
अगं कारभारने काय चाललंय तुझं? काय नाही?
चालू आहे आता चूल पेटवायची, स्वयंपाक करायचा.
होय, स्वयंपाकाची तयारी चालली काय?
हम्म हम्म
काय बनवताय आज मग जेवायला?
बेसन.
होय,
सांगितलं की दर्शन आहे आज बेसन आणि
दर्शनला बेसन खायचंय म्हण आज.
पण मला
आणि गावठी पद्धतीची ही भाजी.
मला खरडा आवडतोय पप्पा,
तांदूळशाची भाजी.
हा,
हा,
मला खरडा आवडतोय
खरडा आवडतोय म्हणून बेसन करायचंय दर्शनला, आहे का नाही?
पण करपतच नाही गे.
आता पहिल्यांदा चूल पेटवून घेते मी.
बघू पाणीवाला एक बघा बाप्पा घरात आणला.
छान छान छान. घ्या चूल पेटवून घ्या. मंडळी काय चाललंय या? आमचा चालू आहे स्वयंपाकाचा बेत. संध्याकाळच्या जेवणाचा टायमिंग आहे आणि आता संध्याकाळच्या जेवणासाठी आपण बनवत आहे बघा. काय करणार आहे का तू जेवायला?
जेवायला बेसन, तांदूळशाची भाजी लय भारी लागते बरं का.
हो, दर्शनच्या आवडीचं दर्शन बेसन आणि मला आवडणारी तांदूळशाची भाजी. हा
मामाला जेवण बनवा सांगा, तोच तर मी मांजर आणतो बघा दगडाने चांगली.
होय. <laughs> बर बर बर.
तर इथं चूल पण चांगली पेटली आणि धडा धडा जाळ लागलाय आता. तर इथं पहिल्यांदा आता बेसन करून घेते मी.
आणि माझं चालू आहे इकडं भाजी नीट करायला तांदूळशाची. तुम्हाला आवडते का तांदूळशाची भाजी?
आता भाजी तर भाजी बनवण्याचा लय प्रकार वेगळा वेगळा असतात. आता मी कशी बनवते नक्कीच बघा. आता इथं घेतला चिरून कांदा, कोथिंबीर आणि लसूण आणि मिरची ती करून घेतली, पेस्ट करून घेतली. तर इथं मी पहिल्यांदा जिरे टाकणार आहे. आता ह्याच्यात टाकली जिरी, जिरी पण भाजली. आता टाकायचा आहे कांदा चिरलेला. आता इथं बेसन चाळून घेतलंय चाळणीनं. तर ह्याच्यात आता थोडंसं पाणी वतायचंय. हिरव्या मिरचीचा ठेचा.
जिवाळ्या लागायला लागल्या त्या लई जाळाच्या, जाळ लय भारी लागलाय आता.
पण पाताळ कर बरं का, मला पाताळ आवडतंय बघ, लय घट्ट नाही आवडत मला.
होय होय.
आणि दर्श
तर आमच्यात कसं झालंय, मला आवडतंय घट, ह्यांना आवडतंय पातळ. तर आता म्हणलं पातळच करावं. आणि बेसन बी एवढं जर घेतलं तर त्याचं लई होतंय बेसन,
जाळ इजला काय ग?
लागतंय लगेच. आता कांदा ती मिरच्याची पेस्ट ती भाजली चांगली, हळद टाकली आता त्याच्यात. आता ह्याच्यात थोडंसं मीठ टाकायचंय. आळणी झालं तर काय वरनं टाकायला येईल, पण खारट झाल्यावर मग काय उपयोगाचं नाही. तर हे बघा पातळ केलंय, पातळ बेसन पाहिजे म्हणून मी त्याच्यात ओतून घ्यायचं.
अजून थोडं होत पाणी ताटात कंगळून.
हो.
दर्शूला तर लय आवडतं बेसन आपल्या, माहिती आहे का?
मग
आहे का नाही?
हम्म.
मम्मी
हा
आपल्यात फुकारी नसती तर आ हो आपल्यात फुक.
हा. तर हे बघा उकळी बी फुटायला लागली लगेच. जाळ चांगला असल्यामुळे लगेच उकळी फुटायला लागली. हलवायला काय उलटान घ्यायचं नाही बेसन, कारण जर गाठे असल्या तर पळीनं सगळ्या ती होत्या त्या मीठ होत्या त्या. त्याच्यामुळं बेसन करताना नेहमी पळी वापरायची. तर आता गाठी ती फोडून घेतलेल्या सगळ्या, म्हणजे काय गाठी झाली ती. तर आता ह्याच्यात कोथिंबीर टाकायची आहे वरनं थोडी. कोथिंबीरीनं लई टेस्ट भारी लागते बरं का बेसनाला. आणि सगळ्याच कालवणात कोथिंबीर टाकल्यावर लई छान कालवणाला ते टेस्ट येते. आता हे हलवून घ्यायचं आहे असं.
बेसन आपलं झालंय आता. आणि आता पूजा करणार आहे आपल्यासाठी भाकरी ज्वारीच्या.
एकदम कडक कडक.
खरा की पातळ बेसनासंग कडक भाकर ठिसठीन मजाच काय वेगळी असते. हा,
मग आता ही पण चूल पेटवून घेतली.
ज्वारीच्या करते काय का भाकरी?
हा
<clears throat> बर, तो बेसन संग कधी बा बाजरीची भाकर खाल्ली का?
नाही हो, आठवत नाही मला बाजरीची भाकर.
अगं बाजरीची भाकर कडक काय लागते खतरनाक.
होय,
वा, बोलायचं काम नाही.
अहो होतं की मग थोडं पीठ बाजरीचं.
होय, असू दे आता, कर आता, कशाला गाबत.
मग ज्वारीच्या भाकरी लय भारी लागतात, एकदम कडक केल्या का नाही लय मस्त लागतात. तर इथं चार पाच भाकरी करून घेते, चपाती बी घेते. आता पीठ पहिल्यांदा चांगलं मळून घ्यायचं बरं का, नाहीतर लगेच मळलं लगेच भाकर थापली की सगळी कुंड चिरते त्या भाकरी, त्याच्यामुळं चांगलं मळून घ्यायचं पीठ. आता इथं पहिली भाकर मी थापायला लागली बरं का. भाकरी करताना काहीतरी तडूक फडूक पायाखाली हात लावला तर धपा धपा वाट वाजतंय. तर ह्याच्या खाली मी घेतलाय टावेलचं काम होतं, त्याच्यामुळे लय काय आवाज येत नाही.
तुला बसायला
मला बसायला काय मी मांडी घालूनच बसते भाकरी करताना.
आणि त्याच्यावर पाळ ठेवायचं.
ही थापली आता पहिली भाकर.
बाबा भाजी नीट करू,
दर्शू काय करतोय तिथं?
भाजी नीट करतोय.
अरे बाप, कस काय बरं?
मम्मीला काम पडतंय लय.
मम्मीला लय काम पडतंय.
हा, तुम्ही नसल्यावर.
अगं लिक करू मग, मी नसल्यावर काम पडतंय काय?
हा
बघ हे ऐक, लेकराचं
हा काम पडतंय मला म्हणून मदत करते.
मदत करत असता का तुम्ही?
हा, दादा नाही मदत करत, पण नुसतं दादा मम्मीला जेवायला देते आणि मी मम्मीची मदत करते भांडी ठेवायला आणि भाजी नीट करायला.
बर, दादा नाही कर. होय, वा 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 वा, करत जावा.
हा, आणि कुत्री मम्मी अशी करायची का
हा, तशी भाजी नीट करायची.
अशी?
हा,
आता एक नजर टाकू आपण बेसनकड. तरी बघा वाफेवर नुसतं शिजलंय
वा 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 मस्त.
बघा, भारी मस्त असं शिजलंय.
बेसन बघून दर्शनचा तर तोंडालाच पाणी सुटलंय माहिती आहे का?
होय,
लोक दर्शन ताट घेऊनच बसला इथं.
आता एवढी एक भाकर शेकूस तर
दर्शू
आ
भूक लागली?
हा आ
चपाती संग खाणार काय?
थांब थांब भाकर करते,
भाकरी सोबत.
होय बर.
हा.
भाकर भाजती मग द्यायचं. आता ही बघा कशी फुगली आहे भाकर. दर्शन इथं बसलाय, भूक लागली त्याला दर्शनला. आता द्यायचं ह्याला जेवायला पहिल्यांदा.
मम्मी जेवाय बी दे नाही काय
हे काय देते आता भाकर शिकली.
काय म्हणत होतो तर पणच बऱ्या देत नाही.
कोणाच बरं म्हणलं हो मम्मीला. ओय शपथ, ताटच घेऊन बसले की बाळ.
मग
बघू बस आता जेवायला. दर्शनला भूक लागली, आता दर्शनला आपण जेवायला देऊ. हम्म
होय, आता भाकर झाल्या त्या शेवटची भाकर आहे तिथं तव्यावर.
का गा
आता करायची आहे भाजी तांदूळशाची. तर ही भाजी नुसती साध्या पद्धतीने आहे बरं का. आता इथं भाजी घेऊन घेतली, झाली बघा भाकर शेवटची. आता हे डायरेक्ट शिजू घालायची भाजी. शिजल्यावर पिळून घ्यायची आणि मग त्याला लसणाची फोडणी द्यायची. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा कशी करते भाजी. लई एकदम भारी लागते. भाकरी सोबत तर काय बोलूच नका, लई छान लागते. तर अशी शिजवून घ्यायची, ह्याच्यात थोडंसं पाणी ओतायचं. ह्याला काय दुसरं भांडं ठेवायची गरज नाही, तव्यात पण भाजी करायला येते.
येस दर्शन तर निस्ते भुक्या जाऊन गेले ते, काय बोलो नाही काय नाही. कसं झालंय बेसन?
छान.
उग दणका उठलाय बाबा. बघू इकडं दर्शन कसं झालंय. दर्शन तर दोन दोन हातानं चालू केले बाबा. बघू.
हो का माल तर एक
हा छान झालंय का बेसन?
हम्म.
फॅमिलीला बोलवा की जेवाय आपल्या.
आज मग या जेवायला.
दर्शू दादा आपल्या फॅमिलीला जेवाय बोलवा.
या जेवायला. आजच्या जेवणात बनवलं आहे बेसन.
तर इथं बघा धुवून घेतली आता भाजी, शिजली चांगली. तरी धुवून घेतली भाजी आता असं मुटकं करून घेतलं तरी पिळून. आता ही थोडी राहिलेली ती बी घ्यायची पिळून. आणि भाजीतच कूट आणि मीठ टाकायचं ह्या. आता कूट टाकल्यावर कोण कोण कूट टाकतं, कोण कोण टाकत नाही. तर कूट टाकल्यावर लय भारी लागते भाजी. तर इथं तवा गरम करायला ठेवलाय मी. आता ही भाजी सुटसुटीत जरा करायची, म्हणजे मीठ ती सगळीकडे भाजीत लागतंय, कूट लागते ह्याच्यात. हे बघा कशी झाली भाजी. बाळा ते मिठाचं दे इकडं. तर ह्याच्यात मीठ टाकून घेतलंय आधी, आणि आता कूट टाकायचे थोडं. हे बघा. आणि इथंच तव्यावर काय होतं, हलवा येत नाही, चिटकून बसते, त्याच्यामुळं इथंच हलवून ठेवायची चांगली.
हा.
तर हे बघा आता ह्याच्यात लसणाची फोडणी द्यायची. हे घेतला आहे लसूण बारीक करून, लय करपू द्यायचा नाही. भाजीवर तव्यात जाऊपर्यंत करपतो नाही तर लसूण, त्याच्यामुळं लगेच भाजी टाकायची. तर ही झाली भाजी तयार. आता ही घेते मी काढून पिळते. तर ह्याला काय लय उशीर लागत नाही, कारण आधीच आपण शिजवून घेतलेली असते. आणि फोडणी दिल्यावर नुसती थोडीशी नॉर्मल भाजू द्यायची, कारण लय भाजली की कूट सगळी करपते. तरी बघा झाली भाजी. तर हिरव्या पालेभाज्या खात जावा, दवाखान्यात सांगते ती हिरव्या पालेभाज्या खात जावा. तर ही अशी आपली रानातली भाजी बघा केली. तर वास बी लय खमंग सुटलाय त्याचा,
भाजीचा लयच खमंग वास आलाय ना.
मग लय भारी लागते, तुम्ही खाल्ली असेल की भाकरी सोबत तर काय जबरदस्तच लागते बघा ही भाजी.
आता काय माझ्यात हो मस्तच भाजी झाली, तांदूळशाची भाजी.
मग
तांदूळ.
तर मंडळी मग झालाय आता स्वयंपाक वगैरे. तर या जेवायला सगळेजण, आम्ही पण जेवण करतो. पूजा बोलव फॅमिलीला आपल्या जेवायला.
हो होय होय, या आता पसारा आवरून झाला की जेवणच करायचं आहे. या सगळ्यांनी जेवायला मग.
चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.
बाय.